लग्नाची बेडी या मालिकेच्या 12 फेब्रुवारीच्या भागामध्ये राघव आपल्या रूममध्ये असतो आणि सिंधू हा साखरपुडा मी होऊ देणार नाही असं मनातल्या मनात विचार करत असतो. आणि त्याला ज्या वेळेला विशालने बोटामध्ये अंगठी घातली, साखरपुडा संपन्न झाला, ते सगळे सगळे क्षण आठवत असतात आणि त्याला खूप त्रास होत असतो. काहीही करून हा साखरपुडा कसा थांबवू, पण हे माझ्या हातातच नाही आहे असा विचार करत तो अस्वस्थपणे बसला असताना तिकडून सिंधू येते. सिंधू म्हणते, राघव. यावरती राघव कोणताही पुढचा मागचा विचार न करता सिंधूला आपल्या मिठीत घेतो आणि हमसून हुमसून रडायला लागतो. त्यावरती सिंधू म्हणते, राघव मला माहिती आहे तुम्हाला हे साखरपुड्याचा खूप त्रास होतोय. राघव म्हणतो, सिंधू तू हा साखरपुडा करू नकोस. सिंधू म्हणते, आता आता ते शक्य नाही आहे, कारण सगळं सगळं खूप गोष्टी पुढे गेलेल्या आहेत, त्यामुळे आता माझा साखरपुडा झालेला आहे आणि हे लग्न मी नाही थांबवू शकत. राघव म्हणतो, हे बघ, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही आणि तुझ्या पण डोळ्यात मला दिसतंय की तू माझ्याशिवाय जगूच शकत नाही आहेस, त्यामुळे हा साखरपुडा मोड, लग्न मोड आणि पुन्हा आपण एकत्र येऊ. यावरती सिंधू म्हणते, मधुताईंचं काय, आपण मधुताईंवरती सुद्धा अन्याय करतोय ना? राघव म्हणतो, नाही, कोणताही अन्याय नाही आहे, तसंही माझं आणि मधुचं लग्न हे नीट झालेलंच नाही आहे, आम्ही फक्त विनूसाठी एकत्र आलो होतो. त्यावरती सिंधू म्हणते, तरीसुद्धा मी तुमच्यासोबत आत्ता लग्नासाठी होकार दिला किंवा हे लग्न मोडलं तर मधुताईंवरती खूप अन्याय होईल आणि हे नाही मी करू शकत. जी आहे ती परिस्थिती स्वीकारून आपल्याला हे लग्न स्वीकारायलाच लागेल. राघव म्हणतो, नाही, मी उघड्या डोळ्यांनी हे पाहू शकत नाही. सिंधू तू फक्त माझीच आहेस. त्यावेळेला तू घर सोडून चालली होतीस तेव्हाच मी तुला थांबवायला हवं होतं, तेव्हाच माझं चुकलं. सिंधू म्हणते, गोष्टी आता खूप पुढे गेल्यात, आपण या गोष्टींना नाही बदलू शकत. असं म्हणत सिंधू आता राघवला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण राघव काही ऐकायला तयार नसतो. सिंधू तू फक्त माझी आहेस, माझ्याशिवाय मी तुला दुसरं कोणाचीही होऊ देणार नाही असं म्हणत तो तिला गच्च मिठीत घेतो आणि सिंधू पण जगाचं भान हरपून राघवच्या मिठीमध्ये विरघळून जाते. पण थोड्याच वेळासाठी, कारण हे राघवचं फक्त एक स्वप्न असतं. सिंधू आपल्या जवळ बसले, आपल्याला मिठी मारते, याच ह्याच्यामध्ये राघव आता स्वप्नातनं जागा होतो. तोपर्यंत सिंधूचा साखरपुडा परिपूर्ण झालेला असतो, संपूर्ण झालेला असतो आणि बाकी सगळे विधी पण झालेले असतात. त्याच वेळेला राजश्री सांगते, तुम्ही देवांचे आशीर्वाद घ्या आणि त्यानंतर मोठ्यांचे सुद्धा आशीर्वाद घ्या. मग सिंधू आणि विशाल हे दोघंजण आशीर्वाद घेत असतात. त्याच वेळेला राजश्री सांगते, मधू म्हणजे जे सगळं आहे ना मानपानाचं सामान ते विशालच्या गाडीमध्ये तू ठेवून दे. यावरती मधू म्हणते, हो आई तुम्ही काळजी करू नका. आणि तितक्यात राजश्री सांगते, हे बघा, नवरा बायकोने एकमेकांना समजून घेतलं तरच संसार सुखाचा होतो. तुम्ही दोघांनी सुखाचा संसार कराल अशी मला अपेक्षा आहे. असं म्हणत राजश्री दोघांना आशीर्वाद देत असते. त्याच वेळेला विशालचा फोन वाजतो. फोन वाजल्यावरती विशाल म्हणतो, सॉरी म्हणजे माझा एक फोन आहे ऑफिसचा.
स्वीटीचा फोन आलेला असतो आणि त्याला आता ती स्टोअर रूममध्ये बोलवत असते. त्यावरती विशालची आई म्हणते, अरे विशाल, ऑफिसला तू सांगितलं नाहीस का की आज तुझा साखरपुडा आहे, तू येऊ शकणार नाहीस? विशाल म्हणतो, आई काहीतरी इमर्जन्सी असेल ना म्हणून त्यांनी कॉल केला असेल. राजश्री म्हणते, नाही नाही, काहीच प्रॉब्लेम नाही आहे, साखरपुडा झालेला आहे, तुम्ही आता फोन नक्कीच घेऊ शकता. मग विशाल फोन उचलतो तर स्वीटी त्याला मी स्टोअर रूममध्ये आहे, तू स्टोअर रूममध्ये ये असं सांगते. आता विशाल विचार करतो, हिचं काय आहे मध्येच, म्हणजे मध्येच स्टोअर रूममध्ये हिने बोलवायचं काम तरी काय मला, असा विचार करत विशाल आता स्टोअर रूमच्या दिशेने जातो. त्यावेळेला त्याच्या लक्षात एक गोष्ट येते की तिकडे एकटी बसलेली आता मात्र स्वीटी असते. तो विचार करतो, स्वीटी इथे का आली? आणि तो म्हणतो, तू इथे काय करते आहेस? त्याच वेळेला ती मागून येऊन मिठी मारते आणि I love you. त्यावरती विशाल म्हणतो, तुला इथे कुणी बोलवलंय? आणि आपल्याला स्वीटीचाच म्हणजे विशालच्या वहिनीचा चेहरा दाखवला जातो. आत्तापर्यंत ज्या मुलीसोबत विशाल फ्लर्ट करत असतो, विशालचा अफेअर असतो, ती स्वीटी दुसरी तिसरी कोणी नसून विशालची वहिनी असते. विशाल म्हणतो, वेड लागले का तुला? तिकडे सिच्युएशन काय आणि तुझं इकडे रोमांस कसला चाललाय? यावरती स्वीटी सांगते, अरे असं काय करतोस, तूच मला फोन करून इकडे बोलवून घेतलंस ना, तू मला फोन करून इकडे बोलवलंस म्हणून तर मी इकडे आले. विशाल म्हणतो, मी आणि तुला, मी तुला इथे का बोलवेन? यावरती आता मात्र स्वीटी सांगते, अरे असं काय करतोस, तू स्वतःच मेसेज केलास आणि स्वतःच विसरलास. विशाल म्हणतो, तुझा काहीतरी गैरसमज होतोय, मी तुला मेसेजच नाही केला. आणि असं म्हटल्यावरती आता मात्र दोघांना धक्काच बसतो. दोघांचे एकमेकांचे क्षण आठवतात आणि आता दोघं एकमेकांकडे बघत बसतात. मग हा मेसेज कोणी केला? आता धक्कादायक सिच्युएशन असते. त्यावेळेला आता मात्र विशाल म्हणतो, मला साधारण अंदाज आला आहे की हे कोण करू शकतं. आणि त्याला अन्वी आणि आरुष हे दोघंजणं फोटो काढण्याच्या निमित्ताने आपला मोबाईल घेऊन बाजूला ठेवत होते हे सगळं आठवतं. तेवढ्यातच आरुष आणि अन्वी स्टोर रूमच्या बाहेर येतात आणि आता विशाल आत गेलाय म्हटल्यावरती बाहेरून कडी घालतात. त्यावरती आरुषला अन्वी सांगते, तू एक काम कर, मी इथे थांबते याचा पहारा देत, तू एक काम कर, तू आत्ताच्या आत्ता जा आणि राघव मामाला बोलवून आण. यावरती आरुष म्हणतो, तू हँडल करशील ना? अन्वी सांगते, तू काळजी करू नकोस. आता अन्वी रूमच्या बाहेर उभी असते आणि कसं रंगे हात पकडलं म्हणून स्वतःवरती खुश होत असते. त्याच वेळेला विशालला बाहेर कोणीतरी उभा आहे अशी कुणकुण लागते, तो अंदाज घेण्याचा प्रयत्न करत असतो. तोपर्यंत आरुष आता राघवला बोलवण्यासाठी त्याच्या दिशेने येतो आणि म्हणतो, राघव मामा चल लवकर, तुला अन्वीने बोलवलंय, म्हणजे विशालला स्टोर रूममध्ये रंगे हात पकडलंय. त्यावरती राघव म्हणतो, काय चाललंय तुमचं? यावरती आरुष म्हणतो, प्लीज एकदा तरी चल, आमच्यावरती एकदा तरी विश्वास ठेवा तुम्ही, असं म्हणत तो आता राघवला आपल्यासोबत येण्यासाठी सांगतो. इकडे आता विशाल अंदाज घेतो आणि तो म्हणतो, बाहेर अन्वी आहे, अन्वी, तिने आपल्याला मुद्दाम पकडण्यासाठी हा ट्रॅप रचलाय आणि आपल्याला बाहेर पडायला जागा पण नाहीये. त्यावरती आता मात्र स्वीटी म्हणते, मग आपण काय करायचं? इकडे अन्वी एकदम हायपर झालेली असते, काय चाललंय हे सगळं, का नाही येते आरुष अजून विशालला ह्या पकडण्यासाठी, कुठे राहिला राघव मामा? आणि ती एकदम अस्वस्थ होत असते. त्याच वेळेला मात्र आता इकडे आरुष विशालला पकडण्यासाठी राघवला घेऊन येतो.
त्याच वेळेला राघव, आरुष, विशाल हे सगळेजण आता विचित्र अवस्थेमध्ये अडकलेले असतानाच विशाल विचार करतो, काय करू बरं. राघव येतो आणि आता कडी खोलून आतमध्ये विशालला पकडण्यासाठी आत जात असतानाच विशालचा राघवला कॉल येतो. त्यावरती अन्वी म्हणते, राघव मामा तू फोन ना सायलेंटवर कर ना, त्याने तुझा आवाज ऐकला तर खूप मोठी गडबड होईल. यावरती मात्र आता राघव बघतो तर फोन दुसरं तिसरं कुणाचा नसून हा फोन असतो विशालचा. त्यावरती राघव म्हणतो, विशालचा फोन आहे. आता मात्र इकडे लगेचच अन्वी म्हणते, विशाल तुला का कॉल करतोय? राघव म्हणतो, थांब मी उचलतो फोन. राघव फोन उचलतो तर विशाल म्हणतो, अरे ऐक ना, मी इथे अडकलेलो आहे स्टोर रूममध्ये. फोनवरती बोलता बोलता मी तुमच्या स्टोर रूममध्ये आलो आणि इथे अडकूनच पडलेलो आहे. यावरती मात्र आता इकडे लगेचच राघव अरे तो मला सांगतोय की तो स्टोर रूममध्ये अडकलेला आहे, काय करू? आता मात्र अन्वी म्हणते, एक काम करूया आपण आत तर जाऊया की बघूया काय चाललंय ते. मग आता रूम उघडून आत आल्यावरती स्वीटी गायब असते. इकडे दोघं जण स्वीटीला शोधत इकडे तिकडे फिरतात. त्यावेळेला राघव म्हणतो, काय रे विशाल, तू इथं स्टोर रूममध्ये कसा काय आलास? त्यावरती विशाल म्हणतो, अरे तुमचं घर इतकं मोठं आहे ना की मी फोनवरती बोलता बोलता इकडे आलो सुद्धा. त्यावरती आता मात्र इकडे अन्वी म्हणते, तू एकटाच? तोपर्यंत इकडे सगळ्यांची चर्चा चालू असते की कशा पद्धतीने लग्नाचे विधी करायचे, कशा पद्धतीने हे सगळं आटपायचं, हे सगळं चालू असताना इकडे आता विशालची वहिनी कुठे दिसत नाही म्हणून राजश्री तिला आता कुठे दिसत नाही म्हणून आवाज देत असते. तर विशालची सासू सांगते, विशालची आई सांगते, अहो असेल, तिची ना नेहमीचीच गडबड चालू असते. आणि त्याच वेळेला राघव पण कुठे दिसत नाही म्हणून आता इकडे सिंधूसुद्धा अस्वस्थ असते. ती विचार करते की राघवना बहुतेक माझा साखरपुडा हा पाहायचाच नाहीये, त्यांना या सगळ्याचा त्रास होतोय, मला कळतंय त्यांना या सगळ्याचा त्रास होतोय, तरीसुद्धा म्हणून त्यांनी या साखरपुड्याला येण्याचं नाकारलंय. तोपर्यंत इकडे राघवने विशालची उलट तपासणी केली असता स्वीटी कुठेच दिसत नाही आणि विशाल मतावरती ठाम असतो की माझा फोन मी करता करता तुमच्या स्टोर रूममध्ये कधी आलो कळलंच नाही. आता ही सगळी गडबड झाल्यावरती इकडे आता लग्नाच्या विधींची पण तयारी होते आणि राघव आणि सिंधूचं आयुष्य वाढावं यासाठी रुक्मिणीने ठेवलेली पूजा संपन्न होते. ती गुरुजींना सांगते की तुम्ही केलेली सिंधूसाठीची पूजा सफल होईल ना, सिंधूला काही होणार नाही ना? गुरुजी म्हणतात, मी पूजा करण्याचं काम केलंय, काही होईल नाही होईल मला माहीत नाही, तुम्ही हे लग्न थांबवा. यावरती रुक्मिणी म्हणते, लग्न मी थांबवू शकत नाही, तुम्ही ही पूजाच करा. पूजेचा दिवा विझायला लागतो आणि रुक्मिणी हादरते. इकडे सिंधूवरील संकट काही संपत नसतं. झुंबर सिंधूच्या अंगावर पडणार, राघव तिला वाचवतो आणि म्हणतो, हा विशाल नुसता सिंधूचा नवरा असल्याची ॲक्टिंग करतोय, सिंधूला इतकं लागलं तरी हा इकडे आला पण नाही, खूप केअरलेस आहे, सिंधूची जबाबदारी उचलायला हा असमर्थ आहे. असं म्हणत राघव सिंधू आणि विशालचं लग्न आता मोडणार असतो.